आपल्याला कुंडीमध्ये पालक लावायचा आहे, त्यासाठी माऊली आणि वैष्णवी लाल माती घेऊन येऊ राहिलेल्या आहेत लावण्यासाठी. या लाल मातीमध्ये पालकाची भाजी खूप छान येते, त्यासाठी ही लाल माती घेऊन चाललेलो आहोत आम्ही. आणि वैष्णवी आणि माऊली आम्हाला मदत करीत आहे आईला. कचऱ्यापासून तयार केलेलं हे खत आहे, तर हे खत आपण आता घेऊन चाललेलो आहोत. कुंडीमध्ये आपल्याला पालक लावायचा आहे, त्यासाठी आपण हे खत घेऊन चाललेलो आहोत. कचऱ्यापासून हे तयार केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे वैष्णवी पण भरीत आहे, ती म्हणते की आई मला वास येतोय. आता मी भरते, तिला वास यायला लागलेला आहे. हे प्लॅस्टिकचं भांडं खराब झालेलं आहे, त्यामुळं हे भांडं फेकून न देता त्या भांड्यापासून काहीतरी उपयोग करायचा आहे, तर त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप करू नका. तर आपण आता हे भांडं कापून घेतलेलं आहे.
आपण याला होल पाडून घेऊया. पाणी सुद्धा याच्यामधून खाली जाईल, म्हणजे ज्यादा पाणी जर राहिलं तर मुळ्या सडतात.
पलट
होल पडले द्यायचे, कारण पाणी जादा झालेलं पूर्ण निचरा झालेला पाहिजे, नाहीतर मुळ्या सडण्याचा खूप जादा चान्स असतो. कधी होल पण बंद होतात ना.
आई, बघ माझं स्वेटर किती कामाला, तीन तीन जणांनी यूज केलं.
तीन नाही, दोन.
पंधरा दिवसापूर्वी साहेबांनी या कुंड्यामध्ये मेथी लावलेली आहे आणि येथे पालक लावलेला आहे आणि इथे कोथिंबीर लावलेली आहे. किती सुंदर अशी हिरवीगार अशी कोथिंबीर आणि मेथी आलेली आहे आणि पालक बी छान आलेला आहे. मी आजच काढलेला आहे पालक एका भाजीसाठी.
हे पूर्ण होल आहे, आपल्याला बंद करायचं आणि बंद कपडा टाकून बंद करायचं. जरी पाणी आलं तरी खाली गळालं पाहिजे. त्यामुळे आपण वेस्टेज कपडा घेतलेला आहे, सुती कपडा आहे, आपण तो कट करू, त्याला आपण चिकटू किंवा मग एक फिट करून घेऊया त्याला. त्यामुळे माती पण खाली जाणार नाही.
काय बाबाच्या
असं टाकायचं आणि त्याच्यावरून मग माती टाकायची.
आपण पूर्ण होल पाडून झालेले आहेत. चला आपण आता बाकी दुसरं करून घेऊया. चल या, आता आपण माती घेऊया. लाल माती खूप छान आहे, कारण कर्नाटकमध्ये जवळजवळ लाल मातीच भेटते. पहा केचवे पण आहे त्याच्यामध्ये, जे ऑर्गॅनिक आहे पूर्ण, ते आपण त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. काय हे वर्मी कंपोस्ट आहे ना, कचऱ्यापासून बनवलेलं. हे पहा, आपण आता याच्यामध्ये टमाटरचा एक प्रयोग करून पाहतोय. कुंडीमध्ये टमाटरचं झाड लावतोय. हे याच्या आधी प्रयोग प्रयोग केलता, सक्सेस झालता. तुम्ही पाहू शकता इकडं आपलं. आता मोठ्या कुंडीमध्ये हे भरून घेऊया. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये टमाटर झाडे की वेगळ्या पद्धतीने लावल्याचे कसे लावतात ते पण दाखवू. सध्या आपण ह्या पद्धतीने लावतोय. खूप अशी भाजी निघाल अशातला भाग नाही, पण एक चांगलं वाटतं आणि घरी शेतीची आवड असल्यामुळे थोडं करायला छान वाटतंय. याच्यामध्ये दोन टमाटर झाड लावतात, कारण जरी एक अर्ध वेस्टेज गेलं तर एक तरी लागल, एक तर तुटलं. वर्मी कंपोस्ट खत टाकतोय आपण. कपडा टाक घेतलेला आहे ना, त्याच्यामध्ये थोडे असे मोठे मोठाले टाकून घे. पहा आता ते कपडा बांधल्यामुळे ते खाली जाणार नाही, बस फक्त एवढा त्याचा फायदा. बाकी तो बरोबर ते टच पण होईल आणि पाणी सुद्धा त्याच्यामधून खाली येऊन जाईल, निथळल्या जाईल पाणी. त्याला आपण थोडा हलका वर्मीचा लेअर देऊया. पाहू शकता हे असं भाजी वगैरे जे वेस्टेज हे आहेत ना व्हेजिटेबल्स, त्यापासूनच हे बनवले जाते. ही वेगळी अशी काही प्रक्रिया नाही आहे इथं शहरामध्ये असल्यामुळे. नारळाच्या पाण्याचे जे वेस्टेज राहतं.
खत टाकून घ्यायचं वर मी कंपोस्ट एक लेअर बनवून जातो. भांड्याचे दोन भांडे बनवलेले आहेत वेस्टेज पासून. पहा तुमचा रिझल्टही दिसेल तुम्हाला. आणि याच्यानंतर कसं उगतंय हे पण तुम्ही आम्ही तुम्हाला दाखवू. सनराईज बोलके कंपनीचं आपण हे आणलेलं आहे <clears throat> पालक. काल नर्सरीला गेलतो तुळशीचं एक प आणण्यासाठी, पेड आणण्यासाठी, त्यावेळेस तिथं भेटलं तर घेऊन आलो. तर आपण प्रयत्न करतोय, पाहूया काय होईल ती. आता आपण पालकाचं पीठ टाकू राहिलो आणि आलं पण पाहिजे. प्रयत्न करतोय म्हणजे नक्कीच आलं पाहिजे. आपण आता वरून कंपोस्ट खत टाकून घेतोय, म्हणजे हलकं. त्याच्यामध्ये केचवे पण आहेत, त्यामुळे अजून आपल्याला फायदा होईल, कारण हे पूर्ण खालचं एकदम व्यवस्थित भुसभुशीत होईल. गरम पाणी काय आणलं? पाणी याच्यामुळे असं टाकावं लागतं, कारण काय होत असतं मग गोळा होत असतं. हे जागेवर असंच दबलं पाहिजे. जर आपण एका जागेवर पाणी ओतलं तर हे
आठ दिवसाच्या नंतर तुम्ही बघू शकतात आपला पालक ही उगलेला आहे आणि दोन दोन पानावर हा पालक आलेला आहे. ह्या कुंडीतही आणि ह्या दुसऱ्या कुंडीतही पालक चांगल्यापैकी आलेला आहे आणि मेथी बी चांगली आता मोठाली झालेली आहे. भाजी बनवायसाठी आता काढू शकतो आपण ती मेथी. आणि पालक बी चांगला झालेला आहे आणि कोथिंबीर बी आता चांगल्यापैकी आलेली आहे. आणि इथे टमाटर लावलेलं आहे ते पण चांगलं झालेलं आहे.
आणि इथं पण टमाटरचं झाड आहे. एक महिन्यापूर्वी आपण पालकाचं बी टाकलेलं होतं, तर आता एक महिन्याच्या नंतर चार चार पानावर हे पालक आलेला आहे. एक महिन्याच्या नंतर हा एवढा वाढलेला आहे, कारण की वातावरण चांगलं नसल्यामुळं हा पालक एवढा जास्त लवकर वाढलेला नाही.
थंडी जादा असते.
थंडी बी जास्त होती आणि मध्ये मध्ये पाऊस बी यायचा, त्यामुळं त्याला पाहिजे तसं वातावरण भेटलेलं नव्हतं. तर त्यामुळं बघू शकता चार चार पानावरच हा पालक आलेला आहे. मार्केटमध्ये जो आपल्याला पालक मिळतो त्याचे जे मुळं असतात ते मुळं आपण ह्या कुंडीमध्ये लावलेले होते एक महिन्यापूर्वी. तर हा पालक असा इतका मोठा झालेला आहे, तुम्ही बघू शकता, मस्त असा आलेला आहे. एक भाजी तरी होईल या पालकामध्ये. चार पाच कुंड्यामध्ये हा पालक लावलेला आहे.
मिरच्या पण लावल्या त्याच्यामध्ये आता.
आणि त्यामध्येच तुम्ही बघू शकता काही दिवसांनी पालक निघल्याच्या नंतर यामध्ये एक मिरचीचं झाड लावलेलं आहे. पालक निघल्याच्या नंतर मिरचीचं झाड आपोआप मोठं होईल, त्यासाठी आपण दोन्ही लावलेलं आहे एकाच कुंडीमध्ये. आणि दोन महिन्यापूर्वी आपण हे टमाटरचं झाड या कुंडीमध्ये लावलेलं होतं, तर हे झाड एवढं मोठं झालेलं आहे. आणि इथं बघू शकता त्याला छोटंसं फूल पण आलेलं आहे टमाटरचं. दोन महिन्यामध्ये टमाटरचे झाड एवढे मोठे झालेले आहेत. तर आपल्याला पालक पनीर बनायचं आहे, तर आपल्याला हा साहेबांनी पालक लावलेला आहे, तर तो का असा एवढ्याला पालक हा झालेला आहे, एकदम कवळा असा पालक आहे. तर आपण आता या कुंडीमधला पालक सारा कापून घेऊया.
काय?
एकदम कवळा असा पालक आहे, तर आपण आपल्याला जेवढा पाहिजे आहे तेवढा आपण आता हा पालक कापून घेऊया.